दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा न जाऊन देताना सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे त्यात सातत्य ठेवले पाहिजे तरच तुम्ही पुढे जाल अशी माहिती ठाणे शहर भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी दिली ठाण्यातील दादोजी कोंडेव स्टेडियम आयोजित करण्यात आलेल्या अठ्ठेचाळीसाव्या टी केळकर स्मृती आंतरशालीय क्रिकेट स्पर्धाचं उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते सकाळी साडेनऊ वाजता या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित अठ्ठेचाळीसावी अँटी केळकर स्मृती आंतरशालीय क्रिकेट स्पर्धा ठाणे महानगरपालिका पुरस्कृत डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशनच्या संयुक्तपणे आयोजित करण्यात आली आहे स्पर्धेचं उद्घाटन मुंबई क्रिकेट असोसिएशन राष्ट्रीय महिला क्रिकेटर मुंबई क्रिकेट असोसिएशन महिला क्रिकेट निवड समिती सदस्य तथा व्यवस्थापक सुभा सुषमा वडवी तथा व्यवस्थापक सुषमा मडवी व भारत सरकार एन टी पी सीचे मा संचालक टी जी एस बीचे बँकेचे अध्यक्ष विद्याधर वंशम पायल यांच्या हस्ते स्पर्धेचे अध्यक्ष आमदार संजय गायकर यांच्या उपस्थितीमध्ये झाला मी कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून ही स्पर्धा आहे त्यावेळेला शालिग्राम टुर्नामेंट म्हणून सुरू होती मात्र कालांतराने ती बंद पडली म्हणून रणजी प्लेअर क्रिकेटमधील इतर दिग्गजांना वाटले की ही स्पर्धा सुरू राहिली पाहिजे येथील खेळाडूंना वाव मिळाला या उद्देशाने मुंबई क्रिकेट असोसिएशनने केलेल्या चर्चेनंतर ही टुर्नामेंट आम्ही पुन्हा सुरू केली अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी ही स्पर्धा पुन्हा सुरू केली आणि आज अखंडितपणे सुरू आहे या टुर्नामेंटचे वैशिष्ट्य असे की आत्तापर्यंत साडेसातशेहून अधिक खेळाडू राज्यासह इतर राज्यांसाठी तयार झालेले आहेत दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा न जाऊ देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे तरच तुम्ही पुढे जाल असंही ते म्हणाले मी कॉलेज मध्ये होतो तेव्हा ही स्पर्धा आम्ही सुरू केली त्यावेळेला पण शारीग्राम टुर्नामेंट म्हणून चालायची ती काही कारणानंतर बंद पडली म्हणून मग तुकाराम सुर्वे पिलू रिपोर्टर हे सगळे सिनियर सिनियर क्रिकेटर आहेत रणजी प्लेअर आहेत पिलू रिपोर्टर तर इंटरनॅशनल अंपायर आहेत आता हे ह्यात नाहीये त्याच्यानंतर आमचे काका अशी सगळी जी मधली होती मी यंगेस्ट होतो त्यांच्या मनात आलं की ही टुर्नामेंट चालली पाहिजे ठाणे जिल्ह्यातल्या शालेय खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने ही टुर्नामेंट सुरू केली अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी आणि अखंडितपणे चालू आहे या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की यामधनं असंख्य म्हणजे साडेसातशे आठशे खेळाडू हे निरनिया राज्य स्तरावरच्या राष्ट्रीय स्तरावरच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मॅचेस हे इथून सिलेक्ट होऊन गेलेले आहेत कारण याला मान्यता आहे याला अफिलेशन आहे नाही मला जो सन्मान दिला केकर स्पर्धेसाठी ते मला इनॉग्रेशन साठी बोलवलं म्हणून मी पूर्ण कमिटीचे आभार मानत आहे आणि जेवढे पण जे मुलं खेळत आहेत त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करते आणि ह्याच्यातन आपल्याला पुढे इंडियासाठी किंवा रणजी ट्रॉफीसाठी क्रिकेटर निर्माण व्हावे आणि ह्यांनी चांगलं गुड क्रिकेट खेळा आणि आज त्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे एकूण टोटल सोळा संघ आहेत आणि त्यामुळे आता त्यांच्या त्या नॉकआउट आहे की लीग आहे त्याच्यावर हे आहे म्हणजे मी तेच सांगते की त्यांनी चांगलं क्रिकेट खेळावं आणि ह्याच्यामधनच आपले निर्माण व्हावे चांगले क्रिकेटर आता ह्या टुर्नामेंटला अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण होतात या वर्षी लॉकडाऊनच्या काळात सुद्धा केळकर साहेबांनी आमदार संजय केळकर जे ठाण्याचे आहेत आणि या टुर्नामेंटचे ते अध्यक्ष आहेत आज गेली अठ्ठेचाळीस वर्षाचं तपश्चर्या हे ठाण्यासाठी खरंच ही, ही ज्याला म्हणतात ना की घोषणावा आहे तर त्यासाठी केळकर साहेब स्वतःचं सा इतकं योगदान ह्या क्रिकेटसाठी दिलं त्याच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस वर्षात शेकडोनी इत क्रिकेटचे काय खेळाडू तयार झालेत आंतरराष्ट्रीय दर्जावरती आपल्या राष्ट्रीय दर्जावरती अगदी राज्य पातळीवरती रणजी प्लेअर म्हणून आणि अगदी अगदी तुम्ही ठाणे जिल्हा ह्या पातळीवर ठाणे जिल्ह्यातनं जवळजवळ तुम्हाला सांगतोस तीस पस्तीस टीमच्या आम्हाला अर्ज येतात पण आम्हाला तेवढे देता येत नाहीत कारण मैदानाची उपलब्धता नसते आणि महानगरपालिकेने जरी आपल्याला पुरस्कृत केलं असलं कारण त्यांचा उद्देश तोच आहे की इथनं चांगले खेळाडू घडावं पण आम्हाला मैदानं तेवढी मिळू नाही शकत या याच्यासाठी आम्हाला दोन तीन आधी सगळीच तयारी करावी लागते ह्या टुर्नामेंटची खास वैशिष्ट्य अशी आहे संजय केळकर साहेबांचं एक तत्व आहे कुठल्याही खेळाडाकडून खेळाडूकडून मैदानाची फी घ्यायची नाही कुठल्याही चे बॉलची फी घ्यायची नाही अंपायर फी नाही फक्त त्यांनी येऊन खेळायचं चा। इतकं चांगलं ग्राउंड खेळायला हे सुद्धा नशीब लागतं आणि हे सगळं जर का कोणी ह्या गोष्टीचं श्रेय द्यायचं असेल तर हे संजय गळकर साहेब